Sadetin मुहूर्तांपैकी एक असलेला मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरोघरी पूजा केली जाते. आजच्या दिवशी घराची साफसफाई करून दारासमोर रांगोळी काढली जाते. दाराला आंब्याचं तोरण लावलं जातं आणि आपल्या रूढी परंपरेनुसार घरामध्ये भगवान विष्णूची, कुणाच्या घरामध्ये माता लक्ष्मी, श्री गणेशाची, कल मंगल कलशाची, तर काही जणांकडे पितृची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी एखाद्या नवीन कामाची सुरुवात करणं अतिशय शुभ मानलं जातं. आजच्या दिवशी शुभ कार्याची सुरुवात किंवा मंगल कार्य जर आपण सुरू केलं किंवा कुठलं काम हाती घेतलं तर ते अक्षय्य राहतं अशी मान्यता आहे. अक्षय्य म्हणजे ज्याचा क्षय होत नाही, जो कधी संपुष्टात येत नाही. तर बरेच जण आजच्या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करतात. संपूर्ण विश्व हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. आपलं शरीर देखील पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. या पंचमहाभूतांपैकी तेज महाभूताचं आधिक्य असणारा सूर्यदेव ह्या काळामध्ये अतिशय संतप्त असतो. सूर्याच्या ह्या तेजाचा परिणाम आपल्या शरीरावर देखील होत असतो. म्हणून आजच्या दिवशी पूजेमध्ये आंब्याचा रस, खरबूज अशा गोष्टी ठेवल्या जातात. पाण्याने भरलेला माठ याची पूजा केली जाते. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या आपल्या शरीराला आरोग्यदायी असतात. याबद्दलची माहिती मी आधीच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर अक्षय तृतीयेपासून त्या सूर्याच्या तेजाचा आपल्या शरीरावर परिणाम होऊ नये, त्यामुळे आपण आजच्या दिवसापासून आपल्या शरीराची काळजी घ्यावी, आपल्या आहाराविहारामध्ये बदल करावे, हाच यामागचा एक हेतू असावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी मी श्री गणेशाची पूजा आणि मंगल कलशाची पूजा करत असते. तर त्यासाठी स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्यात त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून घेतलं आहे, त्याला कलावा बांधला आहे आणि अशा प्रकारे आता स्वस्तिक काढून घेत आहे.
तर मी दरवर्षी अशा प्रकारे मंगल कलशाची पूजा करत असते. आमच्या गावी म्हणजे माझ्या सासरी आमच्या ज्या आई आहेत त्या पितृंसाठी घास देतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितृंसाठी त्या घास देतात. तर त्यासाठी ते पुरी, भाजी, खीर, कुरडई, भजे, आंब्याचा रस हे जे पदार्थ आपण बनवलेले असतात ते सर्व पदार्थ पाच द्रोणमध्ये काढून ठेवतात. तर हे पाच द्रोण दुपारच्या वेळेस बाहेर ठेवले जातात आणि मग जेव्हा कावळा ते द्रोणमधील नैवेद्य घेऊन जातो त्यानंतर मग सगळेजण एकत्र जेवायला बसतात. तर प्रत्येक घरी आपापल्या पद्धतीने अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा केली जाते. पौराणिक ग्रंथानुसार आजपासून त्रेतायुग सुरू झाले आहे असं म्हटलं जातं. तर त्रेतायुगाला मानव काळामध्ये द्वितीय युग असं म्हटलं जातं. तर ह्याच युगामध्ये श्री भगवान विष्णूने प्रभू श्रीरामाचा अवतार घेतला होता आणि संपूर्ण विश्वाला त्याग व समर्पण यांचा संदेश दिला होता. शास्त्रामध्ये असंही म्हटलं जातं की ह्याच दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी धनकुबेराला धनाचा भंडार मिळाला होता. म्हणून आजच्या दिवशी बरेच जण सोने, चांदी यासारख्या वस्तूंची खरेदी करतात. बरेच जण आजच्या दिवशी श्रीयंत्र विकत आणतात किंवा ज्यांच्या घरी श्रीयंत्र आहे त्याची कुंकुमार्चन करून पूजा करतात. कवड्या असेल त्या कवड्यांची पूजा केली जाते. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्रीयंत्र, कवड्यांची पूजा, गोमती चक्राची पूजा आजच्या दिवशी केली जाते. बरेच जण भगवान विष्णूची पूजा देखील करतात. कुणाच्या घरी ह्या दिवशी सत्यनारायणाची कथा वाचली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व दानधर्माला देखील आहे. आजच्या दिवशी गोरगरिबांना तसेच ब्राह्मणांना केलेलं दान हे आपल्यासाठी अक्षय्य पुण्य प्राप्त करून देणारं ठरतं. म्हणून बरेच जण आजच्या दिवशी अन्न, वस्त्र यासारखे दान गोरगरिबांना करतात. बरेच जण पितृच्या नावाने देखील दान धर्म करतात, जेणेकरून पितृंचा आशीर्वाद आपल्याला लाभावा आणि ज्यांना पितृदोष आहे तो पितृदोष नाहीसा व्हावा यासाठी देखील दानधर्म कर केले जाते. आजच्या पूजेमध्ये आंबा आणि खरबूज ह्या दोन्हींचं अतिशय महत्त्व आहे, ते मी व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे.
तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे पूजेसाठी आंबा आणि खरबूज ठेवतो, पाण्याने भरलेला माठ किंवा घागर ठेवतो, तर त्याचं देखील ह्या काळामध्ये महत्त्व आहे. अक्षय तृतीयेपासून आंबा आणि खरबूज खायला सुरुवात करावी. माठातलं थंडगार पाणी प्यावं. सूर्याच्या उष्णतेमुळे आपल्या शरीराची लाही लाही झालेली असते, तर ती कमी व्हायला मदत होते. आंबा गोड असतो, तसेच खरबूजसुद्धा गोड आणि शीत असल्यामुळे आपल्या शरीरातील वात आणि पित्तदोष कमी करायला मदत होते. माठातलं थंडगार पाणी पिल्यामुळे उन्हामुळे झालेलं डिहायड्रेशन कमी व्हायला मदत होते. माझ्या माहेरी आणि खानदेशामध्ये घागरीची पूजा अक्षय तृतीयेच्या दिवशी केली जाते. तर ह्या ठिकाणी जी घागर आहे ती मोठी घागर पाण्याने भरून घेतली जाते. त्यावर छोटा घागरीचा गडू ठेवला जातो, तो सुद्धा पाण्याने भरला जातो आणि मग त्यावर अक्षय तृतीयेच्या दिवशी मुद्दाम बनवलेले मांडे आणि कुरडई, पापड, भजे या सर्व वस्तू ठेवल्या जातात. पूजेमध्ये खरबुजा ठेवण्याचं सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. त्यानंतर एका पाटावर आपल्या घरातील जे मरण पावलेले व्यक्ती असतात, आजी आजोबा किंवा अजून कोणी, तर त्यांचे फोटो ठेवले जातात आणि त्यांच्यासमोर मांडे, आंब्याचा रस, कुरडई, भजे या सर्वांचा नैवेद्य ठेवला जातो आणि मग तो नैवेद्य कावळ्याला दिला जातो आणि जेव्हा कावळा त्या नैवेद्याला शिवतो त्यानंतर घरातले सगळेजण मग एकत्र जेवायला बसतात. बऱ्याच घरामध्ये जर आजी वारली असेल तर आजीच्या नावाने सुवासीन जेवायला घालतात. जर आजोबा वारले असतील तर त्यांच्या नावे एक माणूस जेवायला घालतात. माझ्या माहेरी माझे आजी आणि आजोबा दोन्ही वारले आहेत, त्यामुळे माझी आई जी आहे ते एका जोडप्याला जेवू घालते. खानदेशामध्ये घरोघरी मांड्याचा स्वयंपाक असतो आणि सोबत गोड आंब्याचा रस.
माझ्या माहेरी एक ताई आहेत, त्या ताईंना मांडे एकदम छान बनवता येतात, त्यांच्याचकडून मी शिकण्याचा प्रयत्न करत आहे. तर अशा प्रकारे विदर्भ असो, मराठवाडा असो, मुंबई पुणे असो किंवा खानदेश असो, प्रत्येकजण आपल्या चालीरीतीनुसार, आपल्या रूढी परंपरेनुसार अक्षय तृतीयेची पूजा करतात. आरोग्याचा वास हो, रोगांचा नाश हो, लक्ष्मीचा वास हो, धनाची बरसात हो. अक्षय तृतीयेच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे खूप खूप.